नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आता आजचा व्हिडिओ आहे ना, आता जो शूट करते मी हा आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि म्हटलं उद्या आहे गुढीपाडवा, तर मला ती साखरेची जी माळ आहे ना ती घरातच बनवावीशी वाटते, कारण ती रिहांश खाणार आणि जी बाहेरची माळ आपण घेऊन येणार ती खूप जास्त गोड असते आणि त्याच्यात थोडंसं आहे ना आपल्याला कधी कधी धागे, कचरा वगैरे असं बघायला मिळतो. म्हणून मी असं विचार करते का घरातच आपण मस्त हायजीन मेंटेन करून ती साखरेची माळ बनवूयात. आणि बाजारात पण असे मस्त कलरफुल माळ येतात, तशी मी कलरफुल माळ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे माझ्याकडे फूड कलर आहे, रेड फूड कलर, तर तो यूज करून आहे ना मी साखरेची माळ बनवणार आहे. तर हे आप्पे पात्र आहे माझ्याकडे, ह्याच्यातच मी बनवायचं ठरवलेलं आहे. तर कशा प्रकारे बनवणार आता तर ते तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप. एकदम सोपं आहे, 10 मिनिटात होऊन जाते. तर चला पटकन सुरुवात करूया.
तर इथे मी सगळ्यात अगोदर एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना एक वाटी ठेवायची फिक्स करून, त्याच्यामध्ये त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे पहिले आणि मग त्याच वाटीत एक पूर्ण वाटीभर साखर घालायची आहे आणि हे सगळं छान आपल्याला वितळवून घ्यायचं आहे साखर पाण्यामध्ये. आणि जेव्हा त्याला बबल्स यायला सुरुवात होतील ना त्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे, खायचा सोडा थोडासा अगदी चिमूटभर. आणि जर फूड कलर अवेलेबल असेल तर तो फूड कलरसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. माझ्याकडे रेड कलरचा फूड कलर अवेलेबल आहे, सो मी रेड कलरमध्ये करणार आहे आणि दाखवते ते पण तुम्हाला. आणि त्यानंतर इथे मी एक अप्प्याचं भांडं घेतलं आहे, म्हणजे आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला करायचं आहे जेणेकरून एक साईजचे छान होतील ते साखरेचे जे राऊंड्स असतात ते. तर हे बघा, फूड कलर मी इथे टाकलेला आहे रेड कलरचा आणि अगदी थोडासा चिमूटभर टाकायचा आहे तो पण. आणि त्यानंतर आहे ना मी चेक करणार आहे हे झालं आहे का व्यवस्थित. तर एक डिश घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तो ड्रॉप आहे ना खाली घसरत आलेला आहे, म्हणजे आपलं अजून रेडी झालेलं नाही आहे. मी 2-3 मिनटं अजून बॉईल केलं आणि त्यानंतर टाकून बघितलं तर जेव्हा ते परफेक्ट झालेलं असतं ना की मग ते खाली घसरून येत नाही तो ड्रॉप. तर समजायचं आपलं झालेलं आहे मिश्रण रेडी. तर त्यानंतर मी इथे आप्प्या पात्रांना मग छानपैकी तुपाने ग्रीज करून घेतलेलं आहे, म्हणजे ते जेव्हा आपण काढू ना साखर तेव्हा ती व्यवस्थित निघणार वरती साखरेची माळ, त्यामुळे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप नसेल तर तेल लावलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर मग आपलं हे जे झालेलं जे मिक्सचर आहे ते सगळं आपण ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे करते आहे मी. एकदम सोपी प्रोसेस आहे आणि मोजून ह्याला फक्त 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत. 7 ते 8 मिनिटात हे रेडी झालेलं आहे. तर आता हे थंड करायला ठेवूयात आणि मग पाहूयात.
आता हे आपण काढूयात, बघूयात कसं निघतंय. तूप लावलं होतं मी.
तूप लावलं होतं त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित निघाले. तर पाहू शकता किती छान झाली आहे आपली साखरेची माळ, घरात रेडी झाली आहे. आणि आता हे रियांश खाईल तरी काहीच टेन्शन नाही, कारण आपण हे घरात बनवलेलं आहे हायजीन मेंटेन करून. सो अशा प्रकारे मी ही साखरेची माळ बनवलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवू शकता घरी. वेळ असेल तर नक्की बनवा, बाहेरचं ते खाण्यापेक्षा छान. ही अशी गुढीला मी उद्या लावणार, तर ते पण तुम्हाला दिसणार पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आणि ही आता रियांशने खाल्ली तरी काहीच हरकत नाही आहे. आणि मी थोडंसं हे जे साईडला लागलं आहे ना ह्याचं, ते मी टेस्ट करून पाहिलं तर अगदी फार गोड पण नाही आहे, नॉर्मल आहे एकदम. तर आम्ही पण खाऊ शकतो आणि रिहांश पण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे माळ आहे. तर ही माळ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वेळ असेल घरी तर ही माळ नक्की घरात बनवा आणि आपल्या मुलांना खायला देऊ शकता, म्हणजे तुम्ही तर बिंदास खायला देऊ शकता. तर चला मंडळी, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.